नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये महत्त्वपूर्ण व्हिडिओचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण ह्या व्हिडिओच्या मार्फत मी स्पष्ट करत. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी मुख्य बातमीकडे वळतो आहे. शाळेच्या सुट्ट्यांची यादी जाहीर. शाळा 167 दिवस बंद राहणार, शिक्षण विभागाचा निर्णय जाहीर, आली नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, शाळेच्या सुट्ट्यांची यादी जाहीर झाली असून शिक्षण विभागाचा निर्णय मोठा निर्णय जाहीर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शाळांच्या सुट्ट्यांचा निर्णय शासनाकडून जाहीर, शाळा 167 दिवस बंद राहणार. विद्यार्थी, पालक आणि शिक्षण क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या घटकांना माहितीस्तव सदर व्हिडिओच्या माध्यमातून शाळांच्या सुट्ट्यांच्या बाबतची संपूर्ण माहिती पाहूया. चला तर पाहूया संपूर्ण माहिती आणि ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आप मित्र परिवारांना शेअर करून व्हिडिओला लाईक करा. तर चला पाहूया शाळेच्या सुट्ट्यांची यादी जाहीर, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शिक्षण विभागाचा मोठा निर्णय, स्कूल हॉलिडेज क्लोज लिस्ट. राज्यातील शाळांचे 2024-25 या शैक्षणिक वर्षातील सुट्ट्याचे नियोजन जाहीर करण्यात आले असून 1.5 महिन्याच्या उन्हाळ्या सुट्ट्या आणि 16 दिवसाची दिवाळी सुट्टीसह एकूण 86 सुट्ट्या या वर्षात मिळतील. सुट्टींचे याद्या पाहूया. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुट्ट्या 2 मे 2025 ते 14 जून 2025. विदर्भ उन्हाळ्याच्या सुट्ट्या 2 मे 2025 ते 25 जून 2025. दिवाळीच्या सुट्ट्या 28 ऑक्टोबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025. तर शासनाकडून निर्धारित सुट्ट्या 20 दिवस, विभागीय आयुक्ताकडून निर्धारित 3 दिवस सुट्ट्या, त्याचबरोबर शाळेच्या सुट्ट्यांच्या मध्ये निर्धारित 20 सुट्ट्या, विभागीय आयुक्ताकडून 3 सुट्ट्या आणि मुख्याध्यापक स्तरावर 2/3 म्हणजे काही ठिकाणी 2 आहे, काही ठिकाणी 3 सुट्ट्यांचा समावेश आहे. मार्च एप्रिल महिन्याच्या शालेय विद्यार्थ्यांच्या वार्षिक परीक्षा संपल्यानंतर आता 1 मे 2000 25 रोजी निकाल जाहीर होईल आणि त्याच दिवशी महाराष्ट्र दिन सुद्धा, महाराष्ट्र दिनाचं ध्वजारोहण करण्यात येईल आणि निकाल जाहीर करण्यात येईल. आणि हे शैक्षणिक वर्ष संपत असताना शालेय शिक्षण विभागाने आगामी सुट्ट्याचे नियोजन जाहीर करण्याचे आदेश शिक्षण अधिकारी कार्यालयांना दिले आहे. सर्व जिल्ह्यांच्या शिक्षण अधिकाऱ्यांना ही माहिती शासन स्तरावरून पुरवण्यात आल्या. शालेय व इतर सुट्ट्याची संपूर्ण यादी आणि सुट्ट्यांच्या यादीची महत्त्वपूर्ण Link आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. ही दिसते आहे निळी रेषामधली ही Link आहे, ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. आणि या Link मी स्क्रॉल करतो, या सर्व सुट्ट्यांची यादी आपणास पाहायला मिळेल. ह्या सर्व सुट्ट्यांच्या याद्या आहेत आणि ही यादी मी स्क्रॉल करतो आहे, ही डिस्क्रिप्शन बॉक्सच्या Link आहे, ती Link ओपन करून ह्या सुट्ट्या वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.